नमस्कार. मीराने पोलिसांना फोन लावलेला असतो आणि इन्स्पेक्टर साहेब गायकवाडांच्या घरी आलेले असतात. तेव्हा लगेच निरूपा मीरासमोर हात जोडते आणि मीराला बोलते, मीरा, घरातलं प्रकरण आहे हे, आपण घरातच शांत करूया, उगाच चव्हाट्यावर कशाला आणूया. त्यावेळेला देविका सुद्धा मीरासमोर पदर पसरत असते. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, काय माझ्या नवऱ्याची इज्जत तुम्ही चव्हाट्यावर आणलीत, त्याला नाही नाही ते बोललात, पोलीस स्टेशनमध्ये येऊन धिंगाणा घातलात. बाईसाहेब, तुम्हाला कळतंय का तुम्ही कुणाला विनवण्या करता? ही मीरा स्वतःच्या बाबतीत काही घडलं ना तर एक वेळ माफ करेल, पण जर का उगाचच माझ्या नवऱ्याबाबतीत कुणीही काही बोललं तर त्याच्या नांग्या तिथल्या तिथेच ठेचेल. तेव्हा मात्र निरूपाला चांगलाच धक्का बसलेला असतो. निरूपा मोठ्याने बोलते, प्लीज प्लीज मला माफ करा, माझं चुकलं, मी खरं तर असं वागायला नको होतं, पण त्यावेळी मला जे पटलं ते मी केलं. तेव्हा लगेच मीरा बोलते, तुम्हाला जे पटलं ते ते तुम्ही नाही केलं. खरं तर मला तुमची लाज वाटते, लाज. तुमच्याकडून मला ही अपेक्षाच नव्हती. अरे जरा तरी विचार करायचा होता तुम्ही. खरं तर तुम्ही असं कसं काय वागू शकता तेच मला कळत नाही. पण आता मात्र मी शांत बसू शकत नाही. आता मात्र मला शांत बसावंसं वाटतच नाही. आणि खरं सांगायचं तर आता एक गोष्ट मला कळून चुकली आहे, ती म्हणजे काही झालं तरी सुद्धा मी तुम्हाला आता माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच मोठ्यानी देविका बोलते, मीरा हे बघ, मी तुझी माफी मागते, पण पंकजला पोलिसांच्या ताब्यात देऊ नकोस. त्यावेळेला मीरा बोलते, नाही, मी तर पोलिसांच्या ताब्यात देणारच. आणि मीराने इन्स्पेक्टर साहेबांना एक व्हिडिओ दाखवलेला असतो. तो व्हिडिओ बघून सगळ्यांच्या पायाखालची जमीन सरकलेली असते, कारण गाडीमध्ये बसलेला मुलगा दुसरा तिसरा कोणी नसून पंकज असतो. ते बघून सुधाकर राव सुद्धा मीराचीच साथ देतात आणि मीराला बोलतात, मीरा तू जो काही निर्णय घेशील तो मान्य असेल. त्यावेळेला मीरा रवीजवळ जाते आणि रवीला बोलते, रवी भाऊजी तुम्ही तर यांच्या सोबतच होतात ना, तुम्ही तर आतमध्ये गाडीत बसला होता जेव्हा पंकजने गाडी चालवली, पण जेव्हा सत्यजितला म्हणजेच यांना पोलीस घेऊन जात होते तेव्हा तुम्ही तोंडातून एकही शब्द का काढला नाही? तेव्हा लगेच रवी बोलतो, खरं सांगू का वहिनी, तेव्हा काय घडतंय काय नाही हे मला समजतच नव्हतं. तो जो ऍक्सिडेंट झाला होता त्याच्यानंतर मी घाबरलो होतो, मला कळलंच नाही अचानक काय झालं ते. पण 2 दिवसानंतर मात्र मला समजलं की सत्यादादाला पोलीस घेऊन गेले. तेव्हा मी बाबांना सांगण्याचा प्रयत्न केला, पण कितीही काय झालं तरी माझ्या बोलण्याकडे कोणी लक्ष देत नव्हतं.
पप्पा तर माझं काहीच ऐकून घेत नव्हते. त्यावेळेला सुधाकरराव बोलतात, माझंच चुकलं मीरा, खरं तर त्यावेळेला मी रव्याचं बोलणं ऐकून घेतलं असतं तर कदाचित ही वेळच आली नसती. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, जाऊ देत ना बाबा, कशाला उगाच नको त्या गोष्टीचा विचार करताय. आणि तसंही बाबा तुम्हाला तर माहितीच आहे, जे काही आहे ते सर्व काही खूपच निरर्थक आहे, त्यामुळे कोणत्याही गोष्टीचा आता विचार करायलाच नको. मला तर आता कळून चुकलंय, आता शांत राहिलेलंच बरं. तेव्हा सुधाकरराव खूपच चिडलेले असतात. त्यावेळेला सुधाकरराव मोठ्याने बोलतात, आता एकच गोष्ट मला कळून चुकले, ती म्हणजे लवकरात लवकर सगळ्या गोष्टी नीट करायच्या आणि पंकजला पोलिसांच्याच ताब्यात दिलं पाहिजे. तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब बोलतात, अहो पण याची शिक्षा यांनी भोगली आहे ना? तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, हो शिक्षा भोगली असेल तरी सुद्धा ज्यांनी गुन्हा केला तो त्यांनी लपवला आणि उगाचच माझ्या पोराला जेलमध्ये पाठवलं. काही झालं तरी सुद्धा या पंकजला जेलमध्ये पाठवायचंच. तेव्हा लगेच पंकज निरूपाला बोलतो, मम्मा मम्मा मला वाचव ना, मम्मा मी काहीच केलं नाही, तुला माहिती आहे ना. तेव्हा लगेच निरूपा बोलते, अहो असं काय करताय, अहो तुम्ही असं काय करताय, तुमच्या या लेकाला समजवा ना. तुम्ही जर का तुमच्या या लेकाला समजवलं तर त्याला बरं वाटेल, कदाचित तो आपलं सगळं म्हणणं समजून घेईल, प्लीज समजून घ्या ना. त्यावेळेला लगेच सुधाकरराव बोलतात, अजिबात नाही, मला त्यांना समजवायचं नाही म्हणजे नाही. त्यावेळेला लगेच सुधाकरराव म्हणतात, आणि का समजवू निरूपा मी त्यांना? अगं तू तिच्या नवऱ्यावरती अन्याय केलायस आणि त्या पोरीला आता सगळं समजलंय. येता जाता तू त्या पोरीच्या नवऱ्याला टोमणे मारत होतीस, त्याला नाही नाही ते बोलत होतीस, त्या करत होतीस, पण आता नाही या, आता कितीही प्रयत्न केलास तरी सुद्धा तू त्याचा अपमान नाही करू शकत. निरूपा अगं स्वतःच्या या बबड्याला वाचवलंस आणि त्याचं खापर मात्र माझ्या सत्यजितच्या डोक्यावर फोडलंस. अगं लाज वाटली पाहिजे होती तुला, अगं मुलगा होता ना तो तुझा. तेव्हा लगेच निरूपा बोलते, हा पनवती माझा कधीच मुलगा नव्हता. त्यावेळेला लगेच सुधाकरराव बोलतात, नव्हता ना, मग त्याच्याकडून अपेक्षा सुद्धा करू नकोस की तो तुझ्या मुलाला वाचवेल म्हणून. काही झालं तरी सुद्धा मी तुझ्या मुलाला त्याला वाचवू देणार नाही म्हणजे नाही. तेव्हा सुधाकरराव खूपच चिडलेले असतात. सुधाकरराव मोठ्याने बोलतात, पुरे, आता मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकले, काही झालं तरी सुद्धा लवकरात लवकर सगळं काही नीट झालंच पाहिजे आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र सुधाकररावांना खूप राग आलेला असतो. सुधाकरराव मोठ्याने बोलतात, आता संपलं सर्व, कितीही प्रयत्न केलास तरी सुद्धा तू तुझ्या बबड्याला वाचवू शकत नाहीस. तेव्हा मात्र सुधाकररावांना खूपच राग आलेला असतो.
सुधाकरराव मोठ्याने बोलतात, निरूपा बघितलंस काय करून ठेवलंस तू? निरूपा आता तर तू स्वतःला माफ करूच शकत नाही. तेव्हा मात्र निरूपाला खूपच राग आलेला असतो. निरूपा मोठ्याने बोलते, थांबवा हे सर्व, काय चाललंय तुमचं? खरं तर मला तुमच्याकडून ही अपेक्षाच नाही. तेव्हा सुधाकरराव बोलतात, अपेक्षा? अपेक्षा तर आम्हाला सुद्धा नव्हती ग की तू एवढा घाणेरडा खेळ खेळशील, पण खेळलीसच ना. आता मात्र तुला माफी नाही म्हणजे नाही. तेव्हा सुधाकरराव खूपच चिडलेले असतात आणि सुधाकररावांना खूप राग आलेला असतो. सुधाकरराव मोठ्याने बोलतात, संपलं सर्व, आता काही झालं तरी सुद्धा लवकरात लवकर सगळं काही नीट करावंच लागेल आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र सुधाकरराव खूपच चिडचिड करत असतात. त्यावेळेला सुधाकरराव म्हणतात, पुरे, आता एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा लवकरात लवकर या बबड्याला तुझ्या जेलमध्ये पाठवायचं. तेव्हा देविका मीराजवळ जाते आणि मीराला बोलते, मीरा प्लीज हे सर्व थांबव. मीरा जर काही तू सर्व थांबवलंस तर बरं होईल, कारण मीरा माझं आयुष्य माझ्या नवऱ्याभोवतीच आहे. मीरा प्लीज, तुझा नवरा जेलमध्ये होता तेव्हा तुझी काय अवस्था झाली माहिती आहे ना? तेव्हा लगेच मीरा बोलते, तू तर गप्पच बस आणि तुझा सुद्धा भूतकाळ मी खणायला सांगितलं इन्स्पेक्टर साहेबांना आणि इन्स्पेक्टर साहेब त्याचं उत्तर देणारच आहे. तेव्हा मात्र देविका घाबरते आणि देविका म्हणते, माझा भूतकाळ? तू काय बोलतेस कळतंय का तुला? त्यावेळेला लगेच देविका मोठ्याने बोलते, पुरे, आता काही झालं तरी सुद्धा लवकरात लवकर सगळ्या गोष्टी क्लिअर करायच्या, त्याशिवाय गप्प बसायचं नाही. तेव्हा मात्र निरूपा खूपच चिडलेली असते. निरूपाला खूपच राग आलेला असतो. देविका स्वतःशीच बोलते, आता काही न बोललेलं बरं, आता काही एक बोलण्याचा प्रश्नच उद्भवत नाही, आता गप्प बसलेलंच बरं. त्यावेळेला मीरा बोलते, कळलं ना, आता गप्पच बस, कारण सत्य तुझं सुद्धा समोर येणार आहे आणि ते आल्याशिवाय राहणार नाही आणि तेव्हा मात्र तुला धक्का बसेलच. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर मीरा देविकाचं सुद्धा सत्य सर्वांसमोर आणेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.